नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा मी असं ऑब्झर्व केलं आहे माझ्या क्लिनिकमधून येणाऱ्या पेशंटद्वारा की ह्या लोकांना संभोग किती वेळ करावा, कसा करावा, का करावा याच्याविषयी अजिबात म्हणजे त्यांना नॉलेज नसतं. आणि त्याच नॉलेजविषयी आज या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा मी तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटले असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे तुम्हाला 2 व्हिडिओ मिळत राहतील. आणि खरोखर जाता जाता जर माझा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की 99% लोकांना आपल्या सेक्च्युअल लाईफबद्दल काही माहीतच नसतं. फक्त त्यांना इतकंच माहीत असतं की इरेक्शन आलं, इन्सर्ट केलं, इजॅक्युलेशन केलं, आपल्याला ऑर्गॅझम मिळालं, समाधान मिळालं, झालं, संपूर्ण आपला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी झाली. असं नसून जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान तुम्ही तुमच्या पार्टनरचा विचार जर केला नसेल किंवा तिच्या ऑर्गॅझमबद्दल विचार केला नसेल किंवा तिचा सॅटिस्फॅक्शनबद्दल विचार केला नसेल तर हे सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जी आहे ही परिपूर्ण होऊ शकत नाही. मग परिपूर्ण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी डेफिनेशन काय आहे की ज्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमधून दोघांना एकाच वेळेला प्रॉपर आनंद, प्रॉपर ऑर्गॅझम जर मिळत असेल तर त्याला आम्ही परिपूर्ण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी असं संबोधतो. आणि यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, यासाठी तुम्हाला प्रॉपर दोघांनाही पण प्रॉपर नॉलेज असणं गरजेचं असतं. जसं की तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की जर तुम्हाला परिपूर्ण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल तर फोर प्लेला तुम्हाला खूप जास्त महत्त्व द्यावं लागेल. आणि बरेच माझ्याकडे जे येणारे पेशंट आहेत ते फोर प्लेचा त्यांचा काही रोलच नसतो, डायरेक्ट त्यांचा अटॅकच असतो. तर असं न करता प्रॉपर तुम्ही लिप्सपासून तर हिप्सपर्यंत तुम्ही पुठे चुंबन घ्या, किसिंग करा आणि नंतर हळूहळू हळूहळू तिला तयार करा, तिला थोडंसं म्हणजे गरम करा आणि क्लायटोरिस ग्रंथी थोडंसं रब करून तिला उत्तेजित करा, जेणेकरून बार्थोलिन ग्लँड्स पूर्ण सिक्रेट करतील, ओलावा निर्माण करतील आणि त्याच्यामुळे तुमच्या इंद्रियाला welcome पण करू शकतील. तर मित्रांनो, without stimulation of the clitoris ग्रंथी ही जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल तर ती परिपूर्ण होऊ शकत नाही, कारण की स्त्रियांना ऑर्गॅझम मिळण्यासाठी वेळ लागतो आणि पुरुषांना फक्त इजॅक्युलेशन केलं तरी ऑर्गॅझम मिळू शकतं. तर असं न करता मी म्हणतो की तुम्हाला तुमचं म्हणजे प्रत्येकाचं कर्तव्य असलं पाहिजे की पहिले तुम्हाला तुमच्या पार्टनरला ऑर्गॅझम द्यायचा आहे आणि नंतर फास्ट स्ट्रोकिंग करून मग तुम्हाला ऑर्गॅझम घ्यायचा आहे. हे जर प्रत्येक वेळा तुम्ही असा जर विचार करून जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी एन्जॉय करायचा प्रयत्न केला तर मला वाटतं याच्यामधून दोघांना पण आनंद मिळेल, दोघांना प्रॉपर ऑर्गॅझम पण मिळण्यासाठी मदत होईल. आणि आता प्रश्न राहिला किती वेळ करायचा, हे तुमच्या म्हणजे वयावर, तुमच्या बॉडी स्ट्रक्चरवर, तुमच्या दोघांच्या मानसिक स्थितीवर आणि तुमच्या घरच्या परिस्थितीवर याच्यावर अवलंबून असू शकतं. बऱ्याच वेळा लोकांना म्हणजे प्रायव्हसी नसते, जेव्हा केव्हा प्रायव्हसी भेटतात तेव्हाच ते सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी चांगल्या प्रकारे एन्जॉय करू शकतात. सगळ्यांनाच सेपरेट बेडरूम नसते, तर जे फोर प्ले आम्ही जे तुम्हाला सांगतो ते सगळ्यांना शक्य पण नसतं केव्हा केव्हा, तर अशा वेळा थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात. जसं की मुंबई पुण्याला थोडे छोटे घरं असल्यामुळं त्यांना जितकी प्रायव्हसी सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये पाहिजे तितकी मिळत नाही, किंवा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान कोणी दार वाजवलं, कोणी आवाज केला किंवा बाजूच्या रूममध्ये कोणी झोपलेला आहे, काय आपला आवाज जाईल का, अशा भीतीमुळे पण आपल्याला जितका पूर्ण आनंद घ्यायचा असतो तितका मिळत नाही आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आपली हळूहळू रुची कमी होत जाते. जर तुम्हाला ही रुची कायमची जर ठेवायची असेल तर तुमच्या मनामध्ये एक पक्कं म्हणजे ठरवून ठेवा की आपण प्रत्येक ॲक्टिव्हिटीच्या दरम्यान प्रत्येक संभोगा वेळेला आपण आपल्या पार्टनरला ऑर्गॅझम द्यायचा प्रयत्न करा. आणि ऑर्गॅझम देताना तुम्हाला मी सांगतो, क्लायटोरिस ग्रंथीचा तुम्ही नक्कीच वापर करा, कारण क्लायटोरिस ग्रंथी ही सगळ्यात चांगली सेन्सिटिव्ह ग्रंथी असते स्त्रियांमध्ये आणि त्याला स्टिम्युलेट केल्याशिवाय तिला ऑर्गॅझम मिळत नाही, हे 99% लोकांना पण माहीत नसतं. आणि फक्त तुम्ही जर म्हणजे पेनिट्रेटिव्ह सेक्स करत असाल तर पेनिट्रेटिव्ह सेक्स म्हणजे फक्त वजायनल सेक्स करत असाल आणि क्लायटोरिस ग्रंथीला तुम्ही मिस करत असाल तर कितीही तुम्ही 10 वेळाने 15 मिनटं पण जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी केली तरी तिला ऑर्गॅझम येणार नाही आणि मग तुमचं इजॅक्युलेशन होऊन जातं. आणि मग तुम्ही आमच्या क्लिनिकला येता की डॉक्टर साहेब माझं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन होतं. तुमचं प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन झालेलं नाही आहे, पण तुम्ही पद्धत चुकीची वापरली असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला फील होतं की आपलं इजॅक्युलेशन आपल्या पार्टनरचं सॅटिस्फॅक्शन होण्याच्या अगोदर झालेलं आहे, म्हणून तुम्हाला ते प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन वाटतं. तर मित्रांनो, पहिले तुम्ही तुमच्या पार्टनरला थोडंसं गरम करा. पार्टनर जेव्हा तुम्हाला बोलेल की आता इन्सर्ट करा तेव्हाच इन्सर्ट करा, कारण की जोपर्यंत तुम्ही क्लायटोरिस ग्रंथीला पूर्ण रब करत नाही तोपर्यंत तो तुम्हाला डिमांडच करणार नाही. आणि ती जर तुम्ही डिमांड करत असेल की आता इन्सर्ट करा तेव्हा स्लोली स्ट्रोकिंग करून आणि नंतर फास्ट म्हणजे जेव्हा तिची बॉडी रिलॅक्स झाल्यानंतर म्हणजे तिला ऑर्गॅझम आल्यानंतर आणि मग तुम्ही फास्ट स्ट्रोकिंग केलं तर तुमचं पण इजॅक्युलेशन होऊन जाईल, तिला पण आनंद मिळेल. असं 100% सॅटिस्फॅक्टरी दोघांना या सेक्समधून आनंद मिळू शकतो. तर मित्रांनो, सेक्स ही एक कला आहे, ही कला तुम्हाला शिकावंच लागेल आणि ती पण प्रॅक्टिस करून करून शिकावं लागेल आणि त्याच्यामध्ये तुमच्या दोघांमध्ये ओपन डिस्कशन पण असणं महत्त्वाचं गरजेचं असतं. हे सगळ्या गोष्टी जर तुमच्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व करून जर तुम्ही थोडा विचार विनिमय करून जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल तर मला वाटतं कोणत्याही प्रकारचे सेक्च्युअल प्रॉब्लेम तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये केव्हाच येणार नाहीत. धन्यवाद मित्रांनो.